तीन कुस्त्या आखाड्यावरती चालू आहे, तीन पंच.
ओपन गटामध्ये 3 आणि 4 नंबरला एक कुस्ती अगोदर होईल, त्याच्यानंतर फायनल कुस्ती होणार आहे.
11 वाजून 20 मिनिटांनी बरोबर ती कुस्ती होईल. दोन्ही पैलवान नोंद घ्या. अर्किली सरांनी जाहीर केलंय. सर बरोबर ना? बरोबर 11 वाजून 20 मिनिटांनी, म्हणजे अजून 7 मिनिटं टायमिंग आहे आपल्याला. हो, 11:20ला आपण आखाड्यावरती यायचं आहे. 11:25ला बरोबर कुस्ती लागेल आपली, नोंद घ्या.
तिसऱ्या
तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती लागणार आहे.
आणि ती कुस्ती रवींद्र खैरे आणि कोल्हापूरचा पिसाळ पैलवान. हो हो, कंदर म्हणतात त्याला. उमेश काका इंगळे वस्तादचा पट्टा, छत्रपती संभाजी तालीम.